तुमचं राष्ट्रवादीचं वर्चस्व इथं वाढवणार आहात का कसं का?
मी कशाला वाढवू, म्हणजे मला काय कळतच नाहीये. मी महायुतीची उमेदवार आहे. मी महायुतीला उमेदवारी मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी 400 पार जाण्यासाठी आहे आणि राजेंद्र राऊत साहेब महायुतीचे घटक आहेत. माझा नवरा स्वतः बीजेपीचा आमदार आहेत. मी निवडून येणार.
बायको राष्ट्रवादीमध्ये, नवरा भाजपमध्ये, नवरा तिकडे आमदार, बायको खासदार होण्यासाठी स्वप्न बघते. आणि कार्यकर्त्यांनी काय करायचं? सतरंज टाकायच्या, जय म्हणायचं, बोंबलत बसायचं आणि आयुष्य उद्ध्वस्त करून घ्यायचं. हे सरंजाम प्रस्थापित नेते नावाची जी समाजाला लागलेली एक फार मोठी, त्याला काय म्हणजे काय उपमा द्यावी हे सुद्धा कळत नाही. त्याचं कारण असं आहे की कार्यकर्ता मन इतकं उद्विग्न आहे की आम्ही कुणाच्या सतरंज उचलतोय, कुणाचा जय म्हणतोय आणि कुणाच्या कळपात अंधभक्त म्हणून जगतोय, आमच्या लोकांना कळायलाच मार्ग नाही. सध्या तरी नेत्यांवर बोलूया, सध्या नेत्यांचं राजकारणावर चर्चा करूया. बायको ज्या पक्षातून नवरा बायको बाहेर पडलेत आणि ज्या पक्षासोबत आता नवीन संधान बांधलंय त्या पक्षातून अर्थात भाजपमधून नवरा आमदार असतो. राजकीय घडामोडी घालतात, वेगळे वेगळे पक्ष एकत्र येतात, त्याच्यात परत हे यांचे पक्ष एकत्र येतात. ते म्हणतात त्या जिल्ह्यामध्ये सक्षम उमेदवार नाही, मग एखादा आयात उमेदवार द्या तुम्ही. ते म्हणतात कशाला, तुम्हीच उभे राहा. नाही नाही, हे म्हणतात मला नाही जमत. मग कारण मी दोनदा त्या व्यक्तीच्या समोर पडलोय म्हणल्यावर परत अजून कसं काय? ते म्हणतात मग असं करा, घरातलं कोणतरी द्या, तुल्यबळ म्हणून तरी काहीतरी हे करायचं. आणि याच माऊलीची ज्यावेळेस उमेदवारी जाहीर झाल्यावर एका वर म्हणजे वाहिनीला जाहिरात येते, बातमी त्या ठिकाणी त्यांची मुलाखत घेतली जाते. त्या सुद्धा एका म्हणजे तुळजापूरच्याच आई तुळजाभवानीला नतमस्तक व्हायला जातात आणि ते सांगतात, प्रश्न विचारतात की तुमचे मिस्टर त्या पक्षामध्ये आहेत, तुम्ही ह्या पक्षामध्ये आहात, हे कसं असं सगळं वेगळंच आहे चाललंय, सगळं तुमच्यासाठीच चाललंय, आचारसंहिता सुद्धा तुमच्यासाठीच जाहीर झाली आहे, कारण सगळं तुम्हाला मिळालं पाहिजे, बाकीचे लोक उपाशी राहिले तरी हरकत नाही. त्याच्यावर ते म्हणाले नाही नाही, मी काय राष्ट्रवादी मोठी करायला नाही उभी राहत, मी महाविकास आघाडीचे उमेदवार आहे, अर्थात त्या महायुतीचे. मग जर ह्या महायुतीच्या उमेदवार असतील किंवा तीन पक्षाचे असतील, पण चिन्ह तर त्यांना एकाच घ्यावं लागेल. कदाचित त्या मायमाऊली गृहिणी आहेत किंवा राजकारणामध्ये असेल तरी समजा त्यांना कळालं नसेल. हे फक्त एका जिल्ह्याचं चित्र नाही.
तुम्ही, मी धाराशिवबद्दल चर्चा करत असेल तर तुम्ही जळगावला जा, जळगाव झालं असेल तर तुम्ही इकडे ठाण्याला या, ठाण्यात सुद्धा फिरून झालं असेल तर मग तुम्ही तिकडे अमरावतीला जा. अमरावतीचं तुमचं फिरून जर झालंच असेल तर मग तुम्ही एकदा महाराष्ट्र अख्खा नजरे खालून घाला. बडे बडे जे जे पैशावाले आहेत ना त्यांना सगळं मिळतंय, त्यांना सगळं मिळणार सुद्धा आहे. बाकीच्यांनी काय करायचं? बर, माझा बाल्य, माझी बालीन 10 बाय 10ची खोली, सगळं इकडे शेंगा झोडायच्या की काँग्रेस घराणेशाहीने व्यापलेलं आहे, काँग्रेसमध्ये घराणेशाही आहे, पिढ्यान पिढ्या त्यांच्याकडे आहे. तुमच्याकडे काय? तुम्ही तुमच्या ज्या काही युतीतल्या लोकांना जागा दिल्या किंवा तुमच्या पक्षातल्या सुद्धा, तुमच्यात घराणेशाही नाहीये, म्हणजे तुमच्यात हे घडत नाहीये. बीडचं उदाहरण घ्या ना, ताईंना संघर्ष करावा लागला, ताईंना राजकारणातून बाहेर फेकण्याचा सुद्धा प्रयत्न झाला, पण त्या संघर्ष योद्ध्याच्या कन्या असल्यामुळं कदाचित त्यांना तिथं संघर्षच करावा लागला. बरं, तिथं एक बहीण खासदार होती, दुसऱ्या बहिणीला दिले, भावाच्या विरोधात भाऊ बहीण नको म्हणून तडजोड केली, शेवटी तिथंही एकाच घरात दिलंय ना. मी म्हणलं की नाही महाराष्ट्र फिरून या, त्याच्यासाठीच. तर भुजबळ साहेबांचा चाललाच आहे पाळणा, रोज हलतोय की लोकसभेचं तिकीट मिळणार, लोकसभेचं तिकीट मिळणार, पण तिथं ज्या विद्यमान खासदाराला तिथं जागा तीच पाहिजे, त्यांनी तर बंड केलेलं आहे. आपल्या मूळ नेत्यापासून फारकत घेऊन ह्यांच्यासोबत आलेत. हे तर माणूस आता तिकीटच वगळणार आहे त्यांचं. ह्यांनी तर कसं काय करायचं? किती मोठा आघात आहे यांच्यावर. तर याला सध्याची लोकसभेचं इलेक्शन म्हणतात. कार्यकर्ते मात्र फाटूस तर ह्यांच्या जे म्हणतात. मला तर त्या सोशल मीडियावर बरेच जण आपल्या आपल्या म्हणजे पक्षाचं त्या नेत्याची म्हणजे केविलवाना प्रचार करतात ना, किंवा जी काही चाटुगिरी करतात ना, म्हणजे कितीही घाणेरडं राजकारण करू द्या, पक्ष फोडण्याचा कार्यक्रम करू द्या, कुटुंब फोडण्याचा कार्यक्रम करू द्या, कितीही वाईट राजकारण करू द्या, तरी त्याच नेत्याचा जय म्हणण्यात आणि तो नेता ग्रेट म्हणण्यात, एकलव्याने तर म्हणे एक अंगठा दिला, आम्ही तो दोन दोन देऊ. अहो तुम्हाला अंगठे आहेत का नाही इथून सुरुवात आहे. तुम्हीच तुमच्या नेत्यासोबत वैचारिक गद्दारी केली आणि दुसऱ्या कळपात गेले, तुमच्याकडून काय अपेक्षा करायच्या? हे सगळं असलं चाललंय.
अहो, ज्या सत्ताधारी पक्षाने इथले पक्ष प्रादेशिक संपवण्याची सुपारी घेतली, तुमच्या समोर तुमच्या राज्याचे नेते नुसते महाराष्ट्रात तर त्यांची आबरू घालवण्याचा कार्यक्रम चालू आहे, पण दिल्लीत सुद्धा घालायचं चालू आहे. आणि फक्त लाचारी सारखे नेते करून टाकले, लाचारीच केली पाहिजे इथपर्यंत आणून ठेवले, तरीही काहीच वाईट वाटत नाही. महाराष्ट्राची मान शर्मेने हळूहळू खाली चालली म्हणून. जर आठवत असेल तर एक मुद्दा लक्षात आणून देतो. महाराष्ट्राचा एक रुबाब असायचा दिल्लीमध्ये, म्हणजे छत्रपती शिवरायांच्या काळापासून, दिल्लीचे ही तख्त राखतो कोण, अटकेपार झेंडे कुणी नेले, आणि आज ते सगळे कुठे आहेत? आमच्या 18 पगड जातीतले, 12 बलुतेदारातले, एक स्वाभिमानी कर्तृत्ववान मराठा म्हणून कुठे आहेत हे सगळे लढणारे स्वाभिमानाच्या लढाया? आज सगळीच लोक, सगळीच लक्षात घ्या, फक्त राजकीय सेटलमेंट करण्यासाठी आणि काहीतरी पदरात मिळण्यासाठी नेत्याची नुसती हुजरीगिरी करण्यात धन्यता मानतायत. स्वतःचा स्वाभिमान घाण ठेवून बसलेत आणि घराणेशाहीला जन्म घालत बसलेत. सगळे सरंजाम नेत्यालाच सगळं मिळणार असेल. आणि मी नेहमी सांगत असतो, स्वतः आमदार, बायको खासदार, वर्ग उद्या जिल्हा परिषदला, सून आलीच तर नगर परिषदेला, वडील किंवा बाप नावाचं एक मोठं वादळ असतं ते ग्रामपंचायतीमध्ये ठाण मांडून, म्हणजे सगळीकडे ताबा कुणाचा? ह्यांचाच. राजकारण ह्याच कुटुंबाच्या बाजून. आज हे उठले ह्या पक्षात गेले की त्याच्या भागात, तिथून उठले ह्या पक्षात गेले तिकडं मागत. अरे काय तुम्ही स्वाभिमानी जनता भूषण भारता. मला तर कधी कधी कमाल वाटते की हा देश जर विकायला काढला किंवा सगळ्या पुढाऱ्यांचे मेंदू जरी विकायला काढले ना, तरी ह्यांच्या मेंदूला 1.5 दमडीची सुद्धा किंमत मिळणार नाही. कारण नुसती लाचारी ह्यांच्या त्या कृतीतून, राजकीय व्यवहारातून स्पष्ट होते सध्याच्या राजकारणामध्ये. खरंय की नाही? मग जर अशी अवस्था असेल तर त्याला किंमत काय? बाजारात शून्य व्हॅल्यू आहे. स्वाभिमानाचं राजकारण करणार असाल तर चांगली लोक निवडून द्यायची, जे प्रामाणिक आहेत, जे निष्ठेने वागतात, जे अडचणीच्या काळात धावून येतात, कधीही अवेलेबल असतात, कधीही लोकांमध्ये असतात. आणि सगळ्यात महत्वाचं, जे आपल्या गावच्या, तालुक्याच्या, जिल्ह्याच्या, राज्याच्या आणि देशाच्या हिताची भूमिका घेतात, जे स्वाभिमानाची भाषा बोलतात, जे पैशावर विकले जात नाहीत, तर निष्ठेपुढं सगळं गाडून टाकतात, निष्ठा महत्वाची मानतात, आपल्या नेत्यावरचं प्रेम महत्वाचं मानतात, अशाच लोकांच्या पाठीशी उभे राहा. पैशावर तर तुम्हाला काहीही विकत मिळेल, स्वाभिमान आणि तुमचा जो प्रामाणिकपणा आहे, तुमची जी निष्ठा आहे, ते तुम्हाला पैशाने मिळणार नाही, लक्षात ठेवा. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.